समाजाच्या हक्कासाठी रान जीवाच करणार, तालुक्याच्या विकासाची धुरा हाती त्या घेणार. आता एकच निर्धार आमची माईच येणार, आता एकच निर्धार आमची माईच येणार.
ताई लांडे यांच्या संपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आमच्या सर्व महिला भगिनींतर्फे त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा.
एक खात्रीने निवडून येणारच आहे अशा उमेदवारी मिळाल्या मिळाले म्हणण्यापेक्षा आपणच त्यांना उभं करूया असं एक प्रकारचं मी त्यांना हे आश्वासन देतो. आणि या जनसंपर्क कार्यालयाचे जे उद्घाटन केलं आहे आमच्या गावच्या वतीनं त्यांना सर्वांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो आणि तुम्ही बिनधास्त राहा, आमचं गाव तुमच्या पाठीशी आहे.
जल जंगल जमिनीचा प्राण कंठाशी हो आला, एक एक तुकडा जमिनी
खरं तर आज कबाडवाडी या गावात म्हणजे आपल्या पाडळी क्षेत्रामध्ये आज माझ्या भावांनी जनसंपर्क कार्यालय जे उभं केलं, खरं तर हे जनसंपर्क कार्यालय नसून तुम्ही माझ्यावर व लांडे कुटुंबावर ठेवलेला विश्वास आहे. आणि मी तर म्हणेल की हा विश्वास इथपर्यंत मर्यादित न राहता आपल्याला जर काही करायची संधी मिळाली तर भविष्यामध्ये मी एकटी पुढे न जाता माझ्या महिला भगिनी असतील, माझे भाऊ असतील, ज्येष्ठ श्रेष्ठ या सर्वांना पुढे घेऊन जाऊन आपल्या गावचा, आपल्या भागाचा विकास कसा करता येईल याबद्दलची आखणी व तुमच्या सर्वांच्या विचाराने पुढे जाण्याची ताकद मला आता मिळतीये. आपण बोलतो घराचा पाया मजबूत असला की घर चांगलं उभं राहतं. माझी ताकद माझे भाऊ आहेत ज्यांनी हे सगळं उभं केलंय. तुम्ही जो विश्वास दाखवला माझ्यावर, लांडे कुटुंबावर, याच्या आधी लांडे कुटुंब नेहमी सातत्याने जनसामान्यांसाठी काम करतायत. खरं तर ही माणसं जाती धर्मा पलीकडे जाऊन जी रक्तमासाने जोडलेली आहेत ही नाती अशीच टिकून राहू देत. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या नात्यांना कोणतंही गालबोट लागणार नाही याची काळजी मी घेणार घेईल. आणि नक्कीच इथे सर्वांनी जे माझ्यासाठी इथे उपस्थित राहिलात, आपण सर्वांनी पुढे जाऊन चांगलं काम करूयात एवढ्याच सदिच्छा मी यावेळी व्यक्त करते. महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
प्राण कंठाशी हो आला, एक एक तुकडा जमिनीचा आता जाऊ न देणार.
झाला सर्वांचा विचार आता माईच येणार. झाला सर्वांचा विचार आता माईच येणार. समाजाच्या हक्कासाठी रान जीवाच करणार, तालुक्याच्या विकासाची धुरा हाती त्या घेणार. आता एकच निर्धार आमची माईच येणार. आता एकच निर्धार आमची माईच येणार. विकासाच्या नावाखाली शेतकरी भूमिहीन झाला, जल जंगल जमिनीचा प्राण कंठाशी हो आला.